नमस्कार मित्रांनो, उंदीर घरातून घालवण्यासाठी आज मी तुमच्यासोबत एक अतिशय सोपा पण खूपच पॉवरफुल घरगुती उपाय शेअर करणार आहे. या उपायासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या केमिकल औषधांच्या गोळ्या वापरायची गरज अजिबात पडणार नाही आणि एकदा हा उपाय केल्यानंतर उंदीर घरातून आपोआप निघून जातील आणि पुन्हा परत येणारही नाहीत. घरामध्ये उंदीर असतील तर पैशांचं नुकसान तर होतच, पण त्यासोबतच खूप जास्त रोगराई पसरते, घाण वास येतो आणि दिवसेंदिवस उंदरांची संख्या देखील वाढतच जाते. आजकाल तर अनेक केमिकल्स देखील यावर काहीच परिणाम करत नाही. एखादा उंदीर मेला तरी तो कुठेतरी कोपऱ्यात जाऊन मरतो आणि काही दिवसांनी प्रचंड घाण वास असा सुटल्यावर आपल्याला कळतं की उंदीर मेला आहे. त्यानंतर साफसफाईचा त्रास हा वेगळाच सुरू होतो. म्हणूनच आजचा हा उपाय नक्की करून बघा, यामुळे उंदीर घरातून कायमचे पळून जातील. मला स्वतःला याचा खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे आणि तुम्हाला देखील नक्कीच मिळेल. संपूर्ण प्रोसेस मी अगदी सोप्या शब्दांमध्ये समजावून सांगणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. आणि यासाठी आपण फक्त घरातल्या वस्तूंचाच वापर करणार आहोत. या उपायासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे एक लिंबू. पण लक्षात ठेवा, आपल्याला लिंबाचा रस हा अजिबात वापरायचा नाही. आपल्याला फक्त लिंबाची वरची साल आहे, म्हणजे जो पिवळसर भाग असतो तोच वापरायचा आहे. तुम्ही हा भाग किसणीने किसून घेऊ शकता किंवा चाकूने थोडंसं सोलल्यासारखं वरचं साल काढू शकता. लिंबू हिरवं असलं तरी काही हरकत नाही, त्याला देखील अशाच पद्धतीने तुम्ही किसून घ्यायचं आहे. एका लिंबाची वरची साल पूर्ण घरासाठी पुरेशी आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा की यामध्ये लिंबाचा रस मिसळता कामा नये. आता हे लिंबाचं किसलेलं साल थोडंसं एकत्र करून एका वाटीमध्ये काढून ठेवा. तुम्हाला वाटेल की हे प्रमाण खूप कमी आहे, पण विश्वास ठेवा, एवढंसं प्रमाण घरातील उंदरं घालवण्यासाठी पुरेसं असतं. यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे लाल मिरची पावडर. जर लाल तिखट नसेल तर हिरवी मिरची बारीक करून टाकली तरी देखील चालेल, पण तिखट असणं हे खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच याचा परिणाम हा दिसून येतो. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूर. एक छोटी कापराची गोळी घ्या, ती बारीक पावडर करून यामध्ये मिश्रणामध्ये ती तुम्हाला टाकायची आहे. कापूर चांगल्या दर्जाचं असणं खूप गरजेचं आहे. आता इथे एक अत्यंत महत्त्वाची सूचना जी आहे ती लक्षात ठेवा. या सगळ्या मिश्रणामध्ये पाण्याचा वापर तुम्हाला अजिबात करायचा नाही. लिंबाच्या सालीमध्ये जो थोडासा ओलसरपणा असतो त्याचाच वापर करून हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण किती घ्यायचं हे तुमच्या घराच्या आकारावर आणि उंदराच्या संख्येवर अवलंबून आहे.
जर उंदीर खूप मोठे असतील तर हे प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवावं लागेल, कारण मोठ्या उंदरांसाठी डोस हा जास्त असतो. यानंतर आपल्याला लागणार आहे एखादी खाण्याची गोष्ट. यामध्ये तुम्ही बटाटा वापरू शकता. बटाटा नसेल तर कांदा, साखर, गूळ, एखादं जुनं बिस्किट किंवा कोणताही गोड पदार्थ चालेल. हे थोडंसं बारीक करून बाजूला ठेवा. आता पुढची प्रोसेस करूया. एक वाटी घ्या आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मैदा घ्या. ज्वारी किंवा बाजरीचं पीठ देखील वापरू शकता, पण गव्हाचं पीठ वापरल्यास मळणं सोपं जातं. यामध्ये थोडंसं पाणी टाकून मध्यमसर कणिक मळून घ्या. खूप घट्ट कणिक करू नका. इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगते. बऱ्याच वेळा घरामध्ये उंदीर होण्याचं कारण म्हणजे अडगळीच्या जागा, जिथे खूप सामान ठेवलेलं असतं, रोज स्वच्छता होत नाही, तिथे उंदीर सुरक्षित वाटून राहायला लागतात आणि हळूहळू त्यांची संख्या ही वाढत जाते. त्यामुळे अशा जागा नक्की तपासा आणि शक्य तितकी स्वच्छता ठेवा. कणिक मळून झाल्यावर त्यामध्ये थोडीशी साखर किंवा एखादा गोड पदार्थ मिक्स करा. यामुळे उंदीर या गोळ्यांकडे आकर्षित होतील. आता ही कणिक आणि आधी तयार केलेलं लिंबू, मिरची आणि कापराचं मिश्रण हे प्रमाणात एकत्र करा. जर उंदीर मोठे असतील तर गोळे थोडे मोठे बनवा आणि मसाल्याचं प्रमाण देखील थोडं जास्त घ्या. हे सगळं करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. सुरुवातीला गोळे स्वच्छ हातांनी तयार करा. मसाल्याचा हात लावू नका. लगेच गोळ्यांना हात लावू नका, कारण मसाल्याचा वास गोळ्यांच्या बाहेर लागला तर उंदीर ते खाणार नाहीत. मसाला आतमध्येच राहिला पाहिजे. आता सगळे गोळे तयार झाल्यावर हात नीट धुवून आणि मगच ते गोळे ठेवायला घ्या. आता हे गोळे कुठे आणि कधी ठेवायचे हे खूप महत्त्वाचं आहे. हे गोळे नेहमी रात्री ठेवायचे, कारण रात्री शांतता असते, लाईट बंद असतात आणि उंदीर खाण्याच्या शोधात बाहेर पडत असतात. ज्या दिवशी तुम्ही हे गोळे ठेवणार आहात त्या दिवशी घरात कचरा अजिबात ठेवू नका. उंदरांना दुसरं काही खायला मिळालं तर ते हे गोळे खाणार नाहीत. हे गोळे अडगळीच्या जागा, कपाटामागे, स्वयंपाकघराच्या कोपऱ्यामध्ये जिथे उंदीर ये जा करतात अशा ठिकाणी ठेवा. अशा ठिकाणी त्यांना सुरक्षित वाटतं आणि हे गोळे दिसले तर ते नक्कीच खातील. याचा परिणाम तुम्हाला अगदी दुसऱ्याच दिवशी दिसायला लागतो. हा उपाय एकदा नक्की करून बघा. काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहत आहात ते देखील कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण मला देखील कळेल की माझा व्हिडिओ कोणत्या गावापर्यंत पोहोचला आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.